बारामतीकरांची वक्रदृष्टी तुमच्यावर पडली असं तुम्ही म्हणालात. आता त्याच पवारांपैकी एक पवार तुमच्यासोबत महायुतीमध्ये आहेत. सध्या तुम्ही विधान परिषदेच्या सर्वोच्च पदाच्या ठिकाणी आहात, मात्र तरी सुद्धा दोन हजार एकोणतीसच्या लढाईसाठी सज्ज होण्याचं संकेत तुमच्याकडनं दिले गेलेले आहेत.
एक निवडणूक झाली, पराजय झाला, दुसरी निवडणूक झाली, सहाशे बावीस मताच्या फरकाने पडलो. आता जवळ आलंय आणि आता हातातोंडाला आलेला घास ज्यावेळेस जातो त्यावेळेस माणसाच्या मनात तीच भावना होते की आता पुढच्या वेळेस तरी मी सोडणार नाही. त्यामुळे मी दोन हजार एकोणतीसला लढायला तयार आहे.
अजितदादा तुमचा प्रचार करतील त्यावेळेस?
आता यावेळेस तर केला नाही असं त्यांनीच सांगितलं, तर पुढच्या वेळेस करतील का नाही ती त्यावेळेस ठरेल.
साहेब, चौंडीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते त्यांना कशा प्रकारे बोलणं झालंय, ते येतील कसं काय?
पंतप्रधान
मी सभापती झाल्याच्या नंतर त्यांना भेटण्यासाठी गेलो, मला भेट दिली आणि देशाचे तिसऱ्यांदा सलग पंतप्रधान आणि विश्वनेते आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची त्रिशताब्दी जन्मवर्षाच्या संदर्भामध्ये एकतीस मे रोजीच्या चोंडी या गावी निमंत्रण दिलेलं आहे. त्याचबरोबर मध्य प्रदेश सरकारने महेश्वरला मंत्री परिषदेची बैठक घेतलेली आहे. राज्याची आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्री परिषदेची बैठक देखील चोंडी या गावी घ्यावी असं देखील मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन केलेलं आहे. त्या संदर्भात त्यांची चाचपणी सुरू आहे. चोंडीमध्ये देखील मंत्री परिषदेची बैठक लवकरच होईल अशा संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तत्वता त्यासाठी देखील देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी तत्वता त्यासाठी मान्यता दिलेली आहे.
पंतप्रधानांना निमंत्रण दिले आपण एकतीस मेला.
दिलं आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.